31 जुलै हा दिवस सफाई कामगार बलिदान दिन म्हणून लातूर शहरात अत्यंत मोठ्या आदराने साजरा करण्यात आलाय. अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीने गेल्या 3 ते 4 वर्षांपासून हा दिवस अगदी उत्साहात साजरा केला जातोय. यावेळी सफाई कामगारांच्या हक्कांचे, अधिकारांचे आणि त्यांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण बाबींच्या विषयावर यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. या विशेष दिवसाच्या निमित्ताने सफाई कामगारांना त्यांचे हक्क आणि अधिकार याबाबत माहिती देण्यात आली. तसेच त्यांना मार्गदर्शन करण्यात आले की ते निर्व्यसनी राहून आपल्या मुलांचे योग्य पालनपोषण करू शकतात, जेणेकरून त्यांची मुलं या व्यवसायात येऊ नयेत. कार्यक्रमात त्या सफाई कामगारांचा सन्मान करण्यात आला, जे निर्व्यसनी राहून कर्तव्य पार पाडत आहेत. त्यांच्या कामात कसलीही कुचराई नाही. या सफाई कामगारांनी आपल्या कामात प्रामाणिकपणे योगदान दिले आहे आणि समाजासाठी मोलाचे काम केले आहे. यावेळी अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे प्रमुख राजकुमार होळीकर उपस्थित होते.
हा सफाई कामगार बलिदान दिवस आहे. हा दिवस लातूरमध्ये आम्ही अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीनं गेले 3-4 वर्षापासून साजरा करतो. हा दिवस साजरा करण्यामागचा हेतू स्वच्छता आणि सफाईमध्ये काम करणारे जे कामगार आहेत या कामगारांना जागृत करणे, संघटित करणे, त्यांच्या हक्कासाठी अधिकारासाठी अस्तित्वात असलेले कायदे आणि योजना याच्या अंमलबजावणीचा पाठपुरावा करणे, तसेच या कामामध्ये जे कामगार कामामध्ये कुचराई करत नाहीत, आपले कर्तव्य पूर्णपणे निभावतात, निर्व्यसनी राहून आपल्या मुलाबाळांना शिक्षण वगैरे देतात आणि आपल्या कामामध्ये इतरांसोबत वरिष्ठांसोबत चांगलं वागणे करतात, अशा कामगारांना आजच्या या दिवशी आम्ही <clears throat> त्यांचा आदर्श गुणवंत कामगार म्हणून सत्कार सन्मान करतो आणि अशा पद्धतीनं त्यांची पुढील पिढी जे काही आहे मुलं बाळं की या उद्योगात या कामात येऊ नये अशा पद्धतीनं त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांच्या मुलाबाळांना शिक्षणासाठी मदत करण्याचं काम आम्ही सातत्यानं अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या माध्यमातून करतो. यावर्षी आम्ही लातूर शहरामध्ये कंत्राटी पद्धतीनं घंटागाडी चालवणाऱ्या चालक ज्या महिला आहेत कामगार, अशा 6 महिला कामगारांचा सत्कार आणि 5 पुरुष कामगारांचा सत्कार सन्मान करत आहोत. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र प्रदेश असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेस याचे अध्यक्ष माननीय सुनील शिंदे पुणे हे उपस्थित आहेत. तसेच लातूर विभागाचे सहाय्यक कामगार आयुक्त सन्माननीय झोले साहेब हे या ठिकाणी प्रमुख पाहुणे मार्गदर्शक म्हणून उपस्थित आहेत. या दोन्ही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या सर्व कामगारांचा सत्कार सन्मान आज या ठिकाणी आम्ही करत आहोत.